वाटलं होतं सुमन परत नाही येणार, सुमन आलीच. जाऊ कुठं लोकांना, त्यांना वाटलेलं की सुमन कुठं गेली का काय, असं काही नव्हतं ग. या भटक भवान्यांना वाटलं होतं मी घर सोडूनच गेले. आता इथं सगळा केर करून टाकलाय, दारात नुसता कचरा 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 करून टाकलाय. 4 दिवस पाहुण्या रावळ्यात सुद्धा जाऊ शकत नाही बया मी. माझं काय हे पदर पण सारखाच डोक्यावर पडतो माय. काय नासक्यांना काय वाटलं की मी गेले का काय कुठं पळून, कोणा संग गेले का काय निघून. अशी जाणारी सुमन नाही. सुमन इथंच काय पण करल हा, पण सुमन निघणाऱ्यातली नाही. लगेच सगळ्या बाया बाया बसायच्या म्हण गप्पा मारत, सुमन कुठं गेली, सुमन कुठं गेली, निघून गेली, निघून गेली. मी पळून जाणारी सुमन हे, तसले आपण नाही. सुमन is a rock, बाकी झाले सगळे शॉक. इथं सगळ्यांना शॉकच केलेलं ना मी. गेलते मावशीच्याकडं 4 दिवस, खाऊ पिऊन आले 4 दिवसानं. बघा किती लठ्ठ झाले. मला घरी आले तर कपडे सुद्धा येईना माय. 4 दिवसात मावशीकडं आमच्या मावशीनं भलं मोठं खाया घातलं आणि या जळकुट्या साल्या कुत्र्या म्हणतात म्हणे की सुमन गेली पळून, सुमन गेली पळून. तसली सुमन पळणाऱ्यातली नाही. एखाद्याला पळवून लावेल मी, पण मी पळणार नाही माया. सुमन is a rock, लाजले ग बाय मी. मी लईच रॉक आहे, लईच रॉक. बाकीना सगळ्यांना शॉकच करून टाकत असते. मावशीनं 4 दिवस खाऊ घातलं मला, लईच लठ्ठ झाले ग माय. आता वजन कमी करावून पण घ्यावं लागेल, नजर लागेल नाही तर मला कोणाची. माया मावशीनं मला एवढं चांगलं चांगलं खाया घातलं, एवढं चांगलं चांगलं खाया घातलं की असेच झाले मी. आणि ह्या नासक्या कुत्र्या माझ्यावर निंदा करतात म्हणे, सुमन गेली पळून, सुमन गेली पळून. हं? आणि चौकशा करत होत्या म्हणे, कुणा संग गेली, गावातलं कोणतं माणूस नाही, कोण दिसत नाही, जे दिसाना तिच्याच माग गेले असे म्हणून. कुत्र्यांना तुमच्यासारखी नाही मी. हं? इथंच काही पण करेल मी, पण पळून जाणाऱ्यातली सुमन नाही. सुमन is a rock, बाकी झाले शॉक. किती देखणी आहे ग बाई मी. बायो, किती सुंदर दिसते ग माय, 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 ग. माझे केस कसले बॉब आहे, माझा बॉब कसा आहे? कट आहे कट हा. स्पेशली 700 रुपये देऊन बारकाकडनं कट करून घेतले ती. कुणाला सांगू नका, मीच घरी केलं, पण मग शायनिंग मारायला लागली 700 सुमन is a rock. बाकी याने गेले सगळे कोमात कोमात. नाही, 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 नाही. पण ह्या जळकुट्या कुत्र्यांना चांगलं दाखवते. नुसता केर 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 केलाय घरासमोर, कसा टाकलाय बघा की. आणि हा माणूस पण कुठं बोंबलत फिरायचा काय माहित. घरादाराकडे लक्ष नाही दिलं, सगळं कचरा कचरा करून टाकलंय घरासमोर. हं? यांना ना चांगलंच बघणार आहे आता. जरा 2 दिवस पलटू द्या, मग सुमनचा हिचका दाखवते तुम्हाला. हा? लईच निंदा करता का ग अवधशांनो?
कुत्रींनो, सगळा केर केर आणून टाकता होय घरासमोर भटक भवान्यांनो. बघवतच नाहीये माझं काही त्यांना बघवत नाहीये. साऱ्या कुत्रींनो, तुम्ही जळा असच आणि मरा तिकडच. हं? सुमन is rock आली परत. कुठं नाही गेलती, इथंच होती, इथंच होती, इथंच होती. धागडदिंग धागडदिंग धागडदिंग. नाही नाही, नाही, नाही. पोराच्या हातात दिलाय मोबाईल, कसा पकडतोय काय माहित. रताळ्या ह्यो पण दिसतोय का नाही की मी काय माय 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 माय. दे बाबा आणि इकडं कसं केला की शूट.